वेगवान महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. तर आपण निफाड तालुक्यामधील मरळगोई खुर्द या गावामध्ये आलेलो आहोत.
गेल्या आठ दहा दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने कांदा लागवडीसाठी वापसा न झाल्याने डुबूक कांदा लागवड करण्याचा प्रयोग Nashik जिल्ह्यातील मरळगोई येथील शेतकरी विश्वनाथ दराडे यांनी घेतला आहे. कांदा रोपांचे वय झाल्यामुळे व वापसा पंचवीस ते तीस दिवसांनी होणार असल्याने सदर कांदा रोप खराब होईल व नंतर ते कामात येणार नाही म्हणून हा निर्णय घेतल्याचं शेतकरी दराडे यांनी सांगितले. शेतकरी दराडे यांच्याशी आमचे प्रतिनिधी विकास उगलमुगले यांनी केलेली बातचीत.
हे कांदे लागवड चालू आहे. तर कांदे लागवड ही आता ओल्यामध्ये चालू आहे, डायरेक्ट पाणी भरून चालू आहे एक प्रकारचं. तर इकडे महाराष्ट्रामध्ये या भागात डोप कांदे हा प्रकार म्हणतात. तर आपण शेतकऱ्यांकडून याची माहिती विचारू.
विश्वनाथ शंकर दराडे, मरळगोई.
तर हा काय प्रकार चालू आहे नेमका, याची सविस्तर माहिती द्या थोडीशी.
सविस्तर माहिती अशी, आता रान उपाळ्यावानी झालं, पण वल्ले बायाला गाय वाढता येते नाही, त्याच्यामुळे मग डोप कांदी लावायला सुरुवात केली. रोप वय रोपाचं वय संपून गेलं.
कांदे लावतो याचं कारण काय?
रान उपाळ्या वावर बांधलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मग हे बायाला गाय वाढता येते नाही, त्याच्यामुळे मग हे डोप कांदीला सुरुवात केली.
हां, इथून मागे या असे कांदे लावलेले का आपण?
हो, लावेल, मागच्या वर्षी लावेल होती.
मागल्या वर्षी पण अशीच अडचण होती का?
हो, अशीच अडचण आली. आता पंधरा दिवस वापसा होणार नाही, रोप खराब होऊन जाईल ना, त्याच्यामुळे मग ही डोप कांदे सुरुवात केली लावायला.
जमिनीमध्ये वापसा किती दिवसांनी मिळेल?
वापसा कम से कम वीस ते पंचवीस दिवस लागणार आहे वापसा होण्यासाठी. तवर रोप दम नाही धरणार, कारण की रोप एकदम हात हाताच्या बाहेर चाललेलं आहे, रोप खराब झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की आज डोप कांदे लावायचा पर्याय निर्णय.
क्रिया करण्याचं कारण काय?
कारण असं की दोन महिन्यापासून पाऊस, सलग पाऊस चाललेला आहे, रानं एकदम म्हणजे खराब झालेले आहे, उपळलेले रानं आहे. तर आज रोप खराब झाल्यामुळे का आपण आज वल्ल्यात का होईना कांदे लावू राहिलो.
सलग दोन महिन्यापासून इथं अतिवृष्टीच्या पावसामुळे अत्यंत प्रमाणात पाऊस झालेला आहे. तर त्या कारणास्तव वीस ते पंचवीस दिवस अजून येथील शेतीमध्ये वापसा होण्याची शक्यता दिसत नाही. तर त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तर हा डोप कांदे लावण्याचा हा प्रकार सुरू केलेला आहे. वेगवान महाराष्ट्र, मी विकास उगलमुगले, तालुका प्रतिनिधी.